Walmik कराडांनी सरेंडर केलं, दुसऱ्या आरोपींनी सरेंडर केलं, पोलीस पकडू शकले नाही. त्यामुळे पोलिसांबद्दलच आता प्रश्न उपस्थित केले जात आहे एकंदरीत.
काय आहे बीडचे पोलीस, खरं तर अनेक पोलीस अधीक्षकांचा जो अनुभव आहे, अनेक जिल्हाधिकाऱ्यांचा अनुभव जो आहे, तिथे नेहमी मर्जीतला माणूस, आता मला माहीत नाही नवीन जो नवनीत नावाचे एस पी गेले, पण यापूर्वीचा इतिहास असा आहे की कराडलाच बॉस मानून, बाप मानून त्या ठिकाणी पोलीस वागत होते. आणि आजही पोलिसांच्या भूमिकेवर बावीस दिवस त्याला पकडू शकले नाही. त्यामुळे पोलिसांची प्रतिमा मलिन होताना दिसते. गृहमंत्र्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांना कदाचित ही माहिती नसेल या राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून, पण जी जनतेमध्ये चर्चा आहे त्याकडे जर लक्ष दिलं नाही तर पोलीस विभागांचा वाटोळा झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे.
एस I T आज चालली आहे बीडमध्ये.
छगन भुज.
एस I T आज बीडमध्ये चालली आहे.
नाही, मला वाटतं की सीआयडीचा तपास सुरू होता, आता एस I T आणली. हा तपास भरकटण्यासाठी तर नाही साहेब. एस I T नेमायची तर पूर्वीच नेमायला पाहिजे होती. आता सीआयडी कडून एस I T कडे जाईल किंवा एस I T स्वतंत्र चौकशी करेल का? यातून चौकशीचा फार्स ठरू नये. एस I T नेमली म्हणजे काय राज्याबाहेरचे पोलीस नाही, राज्यातीलच अधिकारी आहेत. किंवा सीआयडी चांगलं काम करताय किंवा सीआयडीने चांगलं काम केलं म्हणून यांना नेमलं, वाईट काम केलं म्हणून नेमलं का? हे चांगलं काम करतील म्हणून? तर हे सगळं काही जे आहे यावर आत्ता भाष्य करण्यापेक्षा आरोपीवर कशा प्रकारे चार्जशीट आणि त्याला कारवाई करतात आणि तो तपास नव्वद दिवसाच्या आत संपवून ती चार्जशीट या खून करणाऱ्यांच्या विरुद्ध गेली पाहिजेत, कोर्टात गेली पाहिजेत, तर आरोपीला प्रोटेक्शन मिळणार नाही. नाहीतर आरोपी बाहेर येईल, पुन्हा त्याचे उद्योगधंदे सुरू.